समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील एका खेडेगावातील महिलेस स्तनाची गाठ उठली होती. स्तनाची गाठ म्हटल्यावर अख्खं कुटुंब हादरून गेलं. आता उपचारासाठी सातारा, पुणे आणि मुंबईला जायचे याबाबत वरील चर्चा झाली. शेवटी आपल्या जवळच्याच वडूज शहरात जाऊन प्राथमिक चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार ती रुग्ण आणि एक नातेवाईक महिला अशा दोघी जणी नेहमीप्रमाणे क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये येऊन डॉक्टर कुणाल वाघ यांना भेटला. त्यांनी हॉस्पिटलच्या जनरल सर्जन आणि महिला चिकित्सा तज्ज्ञ डॉक्टर स्नेहल राणे यांना भेटण्याचा सल्ला दिला. डॉक्टर राणे यांनी हॉस्पिटलचे संचालक सुधीरभाई शहा यांच्याशी चर्चा करून त्या महिलेची सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर धाडसाने यशस्वी सर्जरी करून सर्जरी झालेल्या भागाची कातडी बायोप्सीसाठी पाठवण्यात आली. सुदैवानं ती गाठ कर्करोगाची नसल्याचा निष्कर्ष निघाला. क्रिटिकेअर हॉस्पिटलच्या त्या तत्परतेमुळे ती महिला आजारमुक्त होण्याबरोबर अख्खे कुटुंब तणावमुक्त झाले. या धाडसी आणि यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल महिलेच्या नातेवाईकांनी हॉस्पिटल प्रशासनास धन्यवाद दिले. तर डॉक्टर स्नेहल राणे यांनी या जटिल शस्त्रक्रियेबाबतची तांत्रिक माहिती तसेच हॉस्पिटलच्या सोयीसुविधांबाबत माहिती सांगितली आहे.
हं.
उठू का?
बोला, बोला.
काय नाही, आम्ही इथे वाघ डॉक्टरांच्याकडे आलो होतो.
हं.
असं ह्यांना अशी गाठ उठल्यानंतर आम्ही नेहमी या डॉक्टरांच्याकडे येत होतो.
हं.
म्हणलं बघूया डॉक्टरचा सल्ला घेऊया.
हं.
इथं आलो तर इथं मॅडमचं बाहेर बोर्डही लावलेला होता. पण आज आहेत का काय असं काय आम्हाला माहिती नव्हती.
हं. हं.
आम्ही वाघ डॉक्टरांच्याकडे गेलो, तिथं तपासणी केली.
हं.
डॉक्टरनी सांगितलं माझा काही अभ्यास नाही, मॅडम आहेत आज, तुम्ही दाखवा त्यांना.
हं. हं.
आम्ही मॅडमला दाखवलं, मग त्यांनी सांगितलं असं असं हे ऑपरेशन करावं लागेल.
बरं, हां.
तिथनं पुढं आम्ही मग प्रोसेस चालू केलीच मॅडमनं.
हं.
म्हणजे आम्हाला बी वाटलं मॅडम चांगल्या आहे त्या, हे करू शकतेल्या, काय आपण नको दुसरीकडे कुठं सातारा कुठं काय, नाही तर आमच्या बाहेर होत्या सोयी पुन्हा सातारा.
बरं. हं, हं. हं.
पण मॅडमचा स्वभाव पटला की ह्या दिसत्यात बऱ्या हुशार आहेत, सर्जन आहेत, आपण करूया ह्यांच्याकडंच.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि सातारा पुण्यापेक्षा म्हणलं वडूज जरा बरं पडेल जायला यायला.
बरं, बरं. हं, हं. हं.
मग आम्ही निर्णयच घेतला करायचं म्हणून, ह्याच मॅडमच्याकडे करायचं म्हणून.
हं, हं.
जाऊ द्या काय.
ते अ, तुमच्या नातेवाईकांना केव्हापासून त्रास आहे?
अहो थोडं ही आत्ता महिन्यापूर्वी.
महिन्यापूर्वीच बोला हां.
हम्म.
त्यानंतर इथं क क्रेट वडूजच्या क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये तुम्ही आला दोघे हां.
म्हणजे हां आलो.
आल्यानंतर अ, पहिल्या भेटीतच मॅडमनी हा डायग्नॉस केला का परत दुसऱ्यांदा बोलवलं?
नाही, पहिल्याच भेटीत मॅडमने सांगितलं, म्हणजे तपासलं आणि सांगितलं की अशी अशी ही गाठ आहे आणि ही तुम्हाला काढणं गरजेचं आहे म्हणून.
हां. बरं, बरं. हां.
त्यांनी दिले आम्हाला दोन तीन दिवसाच्या, मग बघितलं, म्हणले तुमचा निर्णय बघा काय आहे ती. लगेच मॅडम आम्ही दोन दिवसांनी आलोच की ऑपरेशनला.
हं. हं, हं, हं.
परत मॅडमने सांगितले की हे जे थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने करूया. समजा ही दुसरं जर वेगळं जर गाठ निघाली ऑपरेशन करून तर परत तुम्हाला फिरून ऑपरेशन करावं लागेल.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर आपण पहिली एक टेस्ट करूया, ती तपासणी करूया, त्याचा काय रिपोर्ट येतोय ती बघूया आणि नंतर आपण ऑपरेशनचा निर्णय घेऊया.
बरं, बरं. हां. हं, हं. हं, हं. अच्छा. हं.
तो रिपोर्ट आला की मॅडमनी सांगितलं असा असा रिपोर्ट आलाय, तुम्ही या.
हं, हं. हं.
मग आम्ही लगेचच आलो. रिपोर्ट आलो त्या दिवशी, त्याच रात्री ॲडमिट झालो.
हं.
दुसऱ्या दिवशी तर गुरुवारी एकला ऑपरेशन केलं मॅडमनं.
हं. अच्छा. आणि अ, किती दिवसात तुम्हाला डिस्चार्ज दिला?
पाच चौथ्याच दिवशी दिला.
चौथ्या दिवशी. आता चांगलं वाटतं पेशंट?
हां, चांगलं पेशंट आहे, चांगलं ऑपरेशन झालं व्यवस्थित.
हं.
म्हणजे आम्हाला त्यांचं एक सगळं म्हणजे पटलं, आवडलं, त्यांचा स्वभाव, त्यांचं एक सगळं.
हं. हं.
त्यामुळे मग आम्ही निर्णयच घेतला. आम्ही एकदम साधी माणसं, शेतकरी आहे.
हं. हं, हं, हं.
आम्ही काय मोठी पैसेवाली नाही किंवा काय नाही.
हं, हं, हं.
म्हणलं काही जरी झालं तरी आता हिथंच करायचं, पैसे कमी जावं जास्त जावं काय पण.
हं, हं, हं.
मस्त आमचा एक पुतण्या सरकारी पुण्यालाही आहे, औषधांच्या ह्याच्यात आहे सरकारी.
हं. हं.
पण तो नवीन आत्ता पुण्यात त्याची बदली झाल्यामुळं काय तो लगेच तिथं ऑपरेशन करू शकला नाही.
हं, हं, हं.
माझं पिशवीचं मोठं ऑपरेशन त्यानं ह्यालाच केलेलं आहे चिपळूणला मागच्या चार पाच वर्षात.
हं. बरं. हं, हं, हं.
म्हणजे अशी सोय असताना पण नाही म्हणला. ह्या मॅडमचा मला म्हणजे जरा आवडलंच सगळं आणि त्या करण्यातलंच वाटलं, त्यामुळं म्हणलं नाही करूयाच.
हं.
आणि आम्ही नेहमी वाघ डॉक्टरांच्यात येतो.
चालेल.
आता दोन चार वर्ष झालं आमच्या जाऊबाईंना एका साखरचा त्रास आहे, त्यांची आमची चांगली ओळख आहे हे, त्यामुळं त्यांच्या सल्ल्यानेच आम्ही म्हणजे हा निर्णय घेतला.
बरं, बरं. हं. ओके, ठीक आहे.
काहीतरी बोला, कसं वाटलं, काय वाटलं?
चांगलं ऑपरेशन झालं असं बोल.
तुम्ही प्रश्न विचारा म्हणजे ते बरोबर होतं.
किती दिवसापासून तुम्हाला त्रास जाणवत होता?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवस. नंतर इथं वडूजमध्ये येण्याचा निर्णय घेतला तुम्ही, हं? आणि ह्या डॉक्टर मॅडमने तुम्हाला चांगल्या पद्धतीने उपचार करून अ, तुम्हाला आजारातनं मुक्त केले. आता क
हां, चांगलं मार्गदर्शन त्यांनी दिलं असं म्हणा.
हं. आता पहिल्यासारखं वाटतंय का?
हो. पहिल्यासारखं चांगलं.
होय. जेवण वगैरे जाते?
हो.
बरं, बरं, बरं. हं, हं, हं. ठीक आहे.
डॉक्टर स्नेहल राणे, इथे Criticare Waduz special multi speciality hospital Waduz येथे कार्यरत आहे.
हं.
मी इथे जनरल सर्जन म्हणून काम करते.
हं. हं.
आमच्याकडे एक पेशंट आली होती, अंदा अंदाज पस्तीस वयाची एक गावाची एक पेशंट आली होती.
हं.
त्यांना एक महिन्यापासून स्तनच्या गाठीचा त्रास होता. त्या गाठीसाठी आम्ही व्यवस्थित प्रोटोकॉल वाईज जाऊन त्यांचं गाठ आम्ही ऑपरेशन केलं व्यवस्थित.
हं. हं.
तर बायोप्सी रिपोर्टही आली आहे.
हं.
तर असं काही घाबरण्यासारखं नाही आहे.
हं.
सर्जरी एकदम सक्सेसफुल झाली आणि पेशंटही सॅटिस्फाईड आहे.
हं. अच्छा.
ह्या ह्यांच्या प्रमाणात अशा अशा दुर्मिळ शस्त्रक्रिया ह्या अ, नवीन काही आपल्या माध्यमातून झाल्या?
अ, नाही, हे दुर्बीण शस्त्रक्रिया म्हणून होण्यासारखं नव्हतं, कारण गाठ खूप मोठी होती, त्यामुळं ते ओपन करूनच आपण केलेलं आहे.
हां. हां. अच्छा.
एम जी पी संपला.
आणि आपल्याकडं आता नवीन महात्मा ज्योतिबा फुले योजना जे आहे ते आता चालू झाले आहेत, त्यामुळं त्याच्यामध्ये खूप काही जे सर्जरीज आहेत जे योजनेअंतर्गत होतील ते सगळे आम्ही आता सेवा द्यायला चालू केलेलं आहे.
हां. हां. अच्छा. हां. हं. चालू केली. आता सर्वसाधारण ह्या महिन्या दोन महिन्यात नवीन आपण इमारत उद्घाटन केलं, त्यानंतर किती सर्जरी झाल्या आणि त्या
दहा ते बारा सर्जरीज आपण झालेले आहेत.
हं, हं.
हो, आणि ते सगळे सक्सेसफुल झाले.
अच्छा. अच्छा. हां. आता एम जी पी केव्हापासून सुरू झाली आपल्या हे?
आता एक जुलैपासून.
एक जुलैपासून. आतापर्यंत किती अ, झाले का?
नाही, एम जी पी आत्ता सुरू होते उद्यापासून.
नाही का? उद्यापासून सुरू होते का? बरं, बरं.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.